पूर्णा येथे वर्षावास ग्रंथ समारोप सोहळा उत्साहात संपन्न. तीन महिन्यांच्या अखंड ग्रंथवाचन उपक्रम यशस्वी. पूर्णा शहरातील भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मागील तीन महिन्यापासून अखंडपणे सुरू असलेल्या वर्षावास ग्रंथवाचन कार्यक्रमाचा समारोप शनिवारी बारा ऑक्टोबर रोजी शहरातील सिद्धार्थनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहात अत्यंत उत्साहात संपन्न झाला आहे. या सोहळ्याला शहरातील विविध बौद्ध अनुयायी, महिला मंडळ, युवक आणि बालकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. तीन महिन्यांच्या सातत्यपूर्ण उपक्रम उपक्रमातून शहरात श्रम, श्रद्धा आणि समाजभावनेचा सुंदर संगम घडल्याचे दृश्य या समारोपात पाहायला मिळाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड यांनी भूषवले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून युवराज मोरे तर प्रमुख मार्गदर्शिका म्हणून नांदेड दक्षिण विभागाच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई पंडित उपस्थित होत्या. यावेळी ग्रंथवाचक व सत्कार मूर्ती म्हणून परभणी जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे यांचा गौरवपूर्वक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हा सरचिटणीस गौतम दीपके, जिल्हा संरक्षण उपाध्यक्ष विश्वनाथ कांबळे तसेच उद्घाटक ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण तीन महिन्याच्या कालावधीत चाललेल्या या या ग्रंथवाचन वर्षावास उपक्रमात पन्नास ते साठ बालकांनी दररोज बोधवंदना आणि मुखपाठ सादर केला. त्यांच्या शिस्तबद्ध सहभागामुळे या उपक्रमाला एक वेगळी ओळख लाभली. छोट्या वयातील मुलांमध्ये निर्माण झालेली धार्मिक आणि सामाजिक जाणीव पाहून उपस्थित मान्यवरांनी त्यांचे विशेष कौतुक केले.
जिल्हा शाखा परभणी दक्षिण, तालुका शाखा पूर्णा आणि शहर शाखा पूर्णाच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सतत तीन महिन्यापासून भगवान बुद्ध आणि त्यांचं धम्म या पवित्र धम्म ग्रंथाचं वाचन करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये मी वाचक होतो. सतत बावीस वर्षापासून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या पवित्र धम्म ग्रंथाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी वाचन चालू आहे. परंतु या वर्षीचा जो मला आलेला अनुभव आहे तो अनुभव म्हणजे यावर्षी जणू काही इतिहासच या आमच्या पूर्णा नगरीमध्ये घडलेला आहे. कारण भूतो न भविष्यती अशा प्रकारची या ठिकाणी आजचा हा जो कार्यक्रम घडून आलेला आहे तो न विसरणारा अविस्मरणीय अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. कारण सतत तीन प महिन्यापासून असंख्य आमच्या बौद्ध उपासक आणि उपासिकांनी या ठिकाणी अतिशय हिरिरीनं या कार्यक्रमामध्ये, या वाचनामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये बालक, बालिका, वृद्ध, तरुण, तरुणी, आमचे सैनिक, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते, उपस्थित होते आणि सर्वांनी याचं अनुसरण करण्याचा अशा प्रकारचा निश्चय केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी आमच्या आंबेडकर नगरमध्ये वंदना होत होती, साप्ताहिक वंदना ही बंद झालेली आहे आणि ती वंदना परत सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आणि बालकावर होणारे जे संस्कार आहेत, चांगले संस्कार, ते चांगले संस्कार बालक चांगले घडले पाहिजेत, चांगले सुशिक्षित झाले पाहिजेत, विद्वान झाले पाहिजेत, शिक्षण घेऊन पुढं उच्च विद विद्याविभूषित झाले पाहिजे, अशा प्रकारचा आमचा मानस आहे. आणि बालकांनी सुद्धा तशा प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. हे आमचं फार मोठं फलित आहे आणि इथूनही असाच कार्यक्रम आम्ही सुरू ठेवू आणि सर्वांनी सहकार्य केलेलं या कार्याला, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद देतो, सर्वांना मंगलकामना व्यक्त करतो.
आज या ठिकाणी पूर्णा तालुका आणि शहर शाखेच्या वतीनं वर्षावास ग्रंथ वाचन समारोप कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये अत्यंत सूत्रपद्धतीनं या ठिकाणी धम्माचं आचरण कसं करावं या संदर्भामध्ये या ठिकाणी तीन महिने ग्रंथ वाचन करून ग्रंथाचे वाचक आदरणीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर हे आदरणीय ढगे सर यांनी पूर्णपणे धम्म आचरणाच्या संदर्भात पूर्ण जन्मापासून महापरिनिर्वाणापर्यंत आणि धम्माचा प्रचार प्रसार कसा करावा या संदर्भात त्यांनी तीन महिने ते विश्लेषण केलं. त्याचा हा समारोप होता. त्यानिमित्त प्रमुख पाहुणा म्हणून या ठिकाणी मला बोलावलं होतं. त्याप्रमाणे या ठिकाणी मी धम्माचं आचरण कसं करावं, धम्म आचारो परमो धम्मो ही जे भगवंतांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे हा धम्म जो आहे तो आचरणामध्येच आहे, कसल्या त्या ठिकाणी इतर गोष्टीमध्ये नाही. तर धम्माचं आचरण केलं तर खऱ्या अर्थानं माणूस जीवन जगू शकतो आणि सुख ते सुखाने जगू शकतो. अशा प्रकारचा जो धम्म आहे त्या धम्माचं सर्वांनी आचरण करावं ही या ठिकाणी सर्वांना विनंती केली आहे.
भारतीय बौद्ध महासभा दक्षिण जिल्हा शाखा, तालुका शाखा व शहर शाखा आणि आंबेडकर नगर, फुलेनगर, सिद्धार्थनगर येथील सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांनी सतत तीन महिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सभागृहामध्ये ग्रंथाचं वाचनासाठी सहकार्य केलं आणि भारतीय बौद्ध महासभे सभेच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये जवळपास पाच सहा ठिकाणी ग्रंथ लावले. क्रांतीनं आपला विजयनगर, पंचशील नगर, भीमनगर, कानखेड या ठिकाणी आम्ही ग्रंथ लावले. सर्वात जास्त आम्हाला इथल्या आंबेडकर नगर येथील सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी ग्रंथ साठी सहकार्य केलं. जवळपास दीडशे दानदात्यांनी रोज खीरदान, फळदान, जिलबी वाटप, पेढे वाटप हे केलं. धम्मदान लोकांनी खुदवून आणून दिलं. ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन आम्ही भारतीय बौद्ध महासभेचं कार्य निस्वार्थीपणाने, निपक्षपाताने, राजकारण विरहित आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म दिला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म दिला, एकोणीसशे चोपन्नला भारतीय बौद्ध महासभा स्थापन केली आणि छप्पनला धम्म दिला. याच उद्देशानं आम्ही या बाबासाहेबाच्या धम्माच्या कार्याला आम्ही लागलेलो आहोत. या ठिकाणी आमचे गुरु युवराज मोरे सर हे माझे शिक्षक होते. मी दहा दिवस शिव चिवर घेऊन बसलो शिबिरात. या त्यांच्या विचाराप्रमाणे आणि भारतीय बौद्ध महासभेच्या विचाराप्रमाणे या सर्व धम्मकार्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो. या ठिकाणी सर्व श्रद्धावान आंबेडकर नगर येथील, फुलेनगर येथील उपासक उपासिका रोज जवळपास दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे लोकांनी सहकार्य केलं आणि धम्मदान देऊन धन धम्म सव श्रवण केला. याची सगळ्यात मोठी एक उपलब्धी आम्हाला अशी मिळाली, पन्नास बालकांनी तीन महिन्यामध्ये पूर्ण वंदना पाठ केली आणि ते समोर वंदना सर्वजण आमच्यासोबत त्यांनी म्हणली. दुसरी उपलब्धी या ठिकाणी आम्हाला भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेची शाखा काढून आम्ही दर रविवारी संविधानाचा जागर करून, संविधानाचं वाचन करून व पौर्णिमेला आम्ही कार्यक्रम करून या सर्व भारतीय बौद्ध महासभेची महिला शाखा स्थापन होऊन आम्ही बाबासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार भारतीय बौद्ध महासभेचं कार्य करू, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो.
पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.